छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. शिवाजी महाराजांच्या अर्धपुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना आणि अभिवादन केलेलं आहे आणि आता ज्ञानाचं प्रतीक असलेला दीप याचं प्रज्वलन होत आहे.
पुढे नको जाऊ.
Ladies and gentlemen, the light imparts prosperity, pleasure, emancipation. It is a symbol of learning, wisdom and knowledge. Its radiance grants victory. पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतात. आदराचं आणि प्रेमाचं प्रतीक.
हलू नको रे, किती आहे?
आणि या
सर, समोर.
मंत्री श्री शंभूराज देसाई यांचं. महाराष्ट्र Behind the organization of this successful conference. सरांनी अहोरात्र आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून आपण सरांना हॅपी बर्थडे विश करूया, अभिनंदन करूया.
तर पहिले आपण घेतलं सर हाऊसिंग फॉर ऑल आणि हाऊसिंग फॉर ऑलचा ग्रुप आपल्यासमोर 2 मिनिटात सादर करणार आहे. इथे मी फक्त आपल्यासमोर दोन मुद्दे सांगू इच्छितो की आपल्याला एक खूप चांगली आणि त्यांना हलवता पण येत नाही, कारण प्रोटेक्टेड आहेत आणि केंद्र सरकार त्याच्यावर SRA मांडायला परवानगी देत नाही. तर सर, सरकारने ही जमीन SRA साठी उपलब्ध करून द्यावी, जेणेकरून त्यांना सुद्धा काही जमीन मोकळी करता येईल, कारण SRA मध्ये सगळी काही जमीन जाणार नाही आणि काही जमीन रेल्वे मिनिस्टर आणि सिव्हिल एव्हिएशन मंत्री हे दोन लोक, दोन खाते आहेत ज्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर ही जमिनी आहे. आणि सर, दुसरा विषय जो ठाण्यात आहे, तर जोपर्यंत ट्रान्झिट घरांसाठी जमिनी उपलब्ध होत नाही, मोकळ्या जमिनी, तोपर्यंत सर रेंटल देऊन किंवा असं ज्या पद्धतीने आता सुरू आहे खूप स्लोली होतो. तर आम्ही सर आयडेंटिफाय केले की ठाणे शहरामध्ये आणि कल्याण जर 5 वर्षासाठी आपण SRA transit शेल्टरसाठी SRA कडे वर्ग करता आली, जी तरतूद मुंबई महापालिकेचे नियमावली करता येईल. तर हा हाऊसिंग फॉर ऑलचा विषय. पण अजून मुद्दे आपल्या सांगते. नेक्स्ट सर, इंडस्ट्री 4.0 मध्ये एकच विषय महत्वाचा आहे, म्हणजे अनेक मुद्दे बाकीचे आपला ग्रुप सांगेल. इंडस्ट्रीमध्ये फॅब्रिक तयारी करायला 10 रुपये आहे, जबकि राजस्थानमध्ये 4 रुपये आहे. तर आपण तर सरसकट सबसिडी देऊ शकत नाही ठेवली तर त्यांचा कॉस्ट 2.5 ते 3 रुपयापर्यंत येऊ शकतो आणि फक्त त्यांच्या पुरता निधी ते इलेक्ट्रिसिटी वापरावी, जेणेकरून सर आपली सगळी gems jewellery, IT sector हे किफायतशीर होईल, म्हणजे इकॉनॉमिकली वायबल. माननीय खासदार महोदय, आमचे मित्राचे उपाध्यक्ष, दिवसभर एक कार्यशाळा ठाणे विकास परिषद या हेतूने घेतली. नुकताच माननीय मुख्यमंत्री पूर्ण मुंबईची प्लॅन माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते लॉन्च करण्यात आला आहे. त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यापासून तर पालघर जिल्ह्यापर्यंत आणि मुंबई शहर असे सगळं समाविष्ट आहे. तर आजची जी कार्यशाळा होती ते मुंबईला कसं ड्राईव्ह करू शकतो आणि स्वतः 1 ट्रिलियन पर्यंत कसं पोहोचू शकतो, तर त्याच्याबद्दल मी हे कार्यशाळाची तयारी सर जिल्हाधिकारी आणि आपले आयुक्त तयारीची बैठक स्टेक होल्डरच्या सोबत घेऊन सगळे धोरणांची चर्चा करून कशामध्ये काय अजून सुधारता येईल जेणेकरून ही गती आपल्याला वाढवता येईल. तर त्याच्यात थोडक्यात मी आपल्यासमोर सध्याचा दर 6.1% आहे आणि त्याला 2030 पर्यंत आपल्याला 300 बिलियन पर्यंत न्यायचं आहे. तर त्यावेळी आपल्याला ठाणेचा म्हणजे आपल्या जिल्ह्याचा 150 मिलियन म्हणजे 10 लाख कोटी इकॉनॉमीपर्यंत न्यायचं आहे. हे 10 लाख कोटीपर्यंत जर आपल्याला पोहोचवायचं असेल, आज आपले सर 3 लाख, जवळपास 20% पर्यंत जायला पाहिजे, जो आज 7%ला आहे. तर आजची जी आम्ही चर्चा केली आणि मागची तयारी की हे 7%वरून 20% पर्यंत एवढं झपाट्याने जर वाढ करायची असेल, त्याच्यामध्ये एक विशेष धोरणात्मक आणि लोकांचा म्हणजे सर आपले मार्गदर्शनाखाली अधिकाऱ्यांचा एक विशेष लक्ष असावा. नेक्स्ट. तर हे जे सेक्टर्स आहेत, फार्मास्युटिकल्सवर लक्ष दिलं सर. त्याच्याशिवाय आपण इन्फ्रास्ट्रक्चरवर लक्ष दिलं, खास कर रोड आणि मेट्रो कनेक्टिव्हिटीला. आणि सर IT already आपल्या ठाण्यामध्ये खूप आहे, खास कर नवी मुंबईमध्ये.
Those in the front row to please come together for a group picture that will stay with us for times to come.
आणि आता ठाण्याच्या त्याबरोबरच समृद्ध महाराष्ट्राचे एक स्वप्न पाहणारे आणि त्याकरता अहोरात्र मेहनत घेत कार्य करणारे जनतेच्या मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथराव शिंदेजी यांनी सर्वांना मार्गदर्शन करावं अशी विनंती.